नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. काय मित्रांनो, बेस ना, सगळी मजेत ना? तर मित्रांनो, फार दिवसातून व्हिडिओ, कारण की कसं आहे, मला वेळ नाही भेटना, भलती कामं करायला लागतात, घरची राहत्यात, दारची राहत्यात, कुठं कॉलेजची राहत्यात, म्हणजे सगळीकडे माणूस गुंतून जातो रे. तुम्हाला वाटतं का मला फार वेळ आहे आणि फार मी व्हिडिओ बनवून फार पैसा कमावतो, असा नाही रे. आणि त्या पण व्हिडिओ बनवायला पण यायला रिस्क आहे, रिस्क. काय सांगतो ना, आजकाल असं मला वाटतं काय यार, कशाला मी व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ तर बनवावं म्हणजे आपले मनानुसार मी बनवतो, म्हणजे जो मला विषय एखादा वाटला तर विषयावर बोलतो, किंवा <clears throat> एखादा बाबा असा माझ्या मनात एखादा प्रश्न राहील तो तुम्हाला मी सांगतो, किंवा माझ्या मनात असा ज्या मला बोलायला वाटतं त्या मी व्यक्त करायचा प्रयत्न करतो. पण काय होतं, ह्या लोकांना देखवायचं नाही. लोक आता नुसती काही ना काही पण पाठवत राहते. तुला सांग काय दुसरा काही धंदा कामधंदा आहे का नाही सांग, उगा सांग फालतू वेळ सांग, अठत तू सांग घालवतोस नीती सांग, व्हिडिओच बनवतोस सांग. आता काय सांगायचा, कोणी <clears throat> का कोणी सांगेल का बाबा हां तू सांग निस्ता सांग मराठीच बोलतो सांग, आपली बोली भाषा एक एक शब्द वेगळा सांग, एक एक शब्द वेगळा. अरे पण तुम्ही काय सांगायचा, आता तुम्हाला माहितीच आहे भरपूर भाषेंचा मराठी भाषेमध्ये सगळ्यांचा <clears throat> रूपांतर झाला आहे. भरपूर शब्द आपलं पोर्तुगीज कानडी शब्द आपले स्वीकारेल आहे. त्या तुम्ही जरा जेव्हा अभ्यास चालता तुम्हाला समजेल. तर आता कसा इंग्लिशची पण दुनिया आहे, तर थोडं थोडं येतात ना, पण आपले गावठी बोलतो हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपली भाषा तर किमान बोलतो ना आपले, ह्या महत्त्वाचं आहे. आणि अजून बाकीचे सांगत आहेत काय सांगा निसता तू सांग गावठी सांग बोलतो सांग, कधी सांग सुधरशील सांग, परत अशी सांग तुला व्हिडिओ बनवाय सांग, अक्कल आहे का नाही, काही पण सांग बनवतोस, काही पण टाकतोस, तुला सांग काही लाजबीज वाटते का नाही सांग, काही पण कोणी तर काही शिव्या देतील, कोणी काही पण काही पण टाकतील. आता लोकांना काय मी सांगतो ना, त्यांना म्हणजे असा काही काही ते उलट मला वेळ आहे त्यांना खरी सांगतो, त्यांना तर खरी काही कशाची अक्कल नाही, खरी सांगतो, काही पण काही पण टाकत राहते. अरे पण जरा तुम्हाला तर व्हिडिओ बनवायला नाही ना जमा, पण दुसऱ्याला नको ना सांगा कसेल उगाच माझ्यासारखी दुसरी पण लोकं बनवतात, त्यांना पण ते जे कमेंट्स करणारे लोकं आहेत ना ती अशीच काही ना काही टाकत राहतात. काय सांगायचा, आला हसतील त्याच्यात दात दिसतील, जाऊन दे म्हणून देस. आणि लोकं सुरुवातीला हसत्यात, सगळ्यांना हसत्यातच आणि मला पण हसत्यात, पण काय करसाल आता. इंस्टाग्राम, फेसबुकला, यूट्यूबला माझे व्हिडिओ राहतात, छोटं मोठं राहतात, आता त्याला फार लाईक्स भेटत असाही नाही, दोन लोकं पाहतात ना. आता आपल्या लोकांचा कसं आहे काय, सपोर्ट करण्यापेक्षा ना त्याला मागं पाडायचा, कुठंतरी मागं राहिला पाहिजे असा असा चांगला काय करतो ना ते नाही दिसणार. एक एक चुकी पाहायचं त्यांना, एक चुकी <clears throat> नाही तुझ्या ह्या चुकला, जरा लक्ष दे, जरा व्हिडिओ बनवा, काय तू ह्या टाकतोस, कसा टाकतोस, अशी सांगत आहे. आता काय सांगायचा, पण जाऊन दे मरून देस, किती पण हसा काही पण करा, माझा मी व्हिडिओ बनवायचा चालू ठेवीन आणि माझं व्हिडिओ तुम्ही तुमच्या फोनामध्ये येतीलच, पाहाजाच तुम्ही. तुम्ही किती दुर्लक्ष कराल तरी तुम्ही पासालच, गपून चोरून चोरून तरी दुसऱ्याच फोनात तरी पासाल. हो काय करतो काय नाही, काय सांगायचं आता. <clears throat> आता जाऊन दे मरून देस, त्यांना तर नाही ऐकल पण आपल्याला तर आहे का नाही, असं आहे. तर काय सांगायचं आता, फार अशा भरपूर समस्या राहतात, त्यांना तोंड द्यायला लागत आहे आणि वेळ काढून व्हिडिओ बनायला लागतो. असा नाही का व्हिडिओ लगेच बनवतो, असा व्हिडिओ <clears throat> शूट असा करायचा, कॅमेऱ्यात व्हिडिओ शूट करायचा, तो इथं वेळ काढायचा, शूट करायचा, एडिट करायचा आणि यूट्यूबला अपलोड करायचा. अपलोड करायसाठी एक एक तास, अर्धा अर्धा तास थांबायला लागतं अपलोड होईल. तुम्हाला वाटतं काय झाला व्हिडिओ, लोक बाकीची पण अशी सांगत आहे, काय सांग कशाला नाही सांग तुझं सांग आता व्हिडिओ सांग येत, रोज सांग व्हिडिओ टाकायचे ना सांग. <clears throat> अरे पण तुम्हाला माहीत आहे काय <laughs> खेडेवर नेट कसा चालत ते, एकदम स्लो नेट चालतं, त्यासाठी किती एक एक अर्धा तास अपलोड करायला फार टाईम जातो रे. तुम्ही जहा करसाल तहा तुम्हाला समजेल. आणि परत लोकांना सांगत आहे, अरे काय सांग रोज ना व्हिडिओ टाकायचे सांग, रोज सांगा आम्ही सांग पाहतो आता तुझा व्हिडिओ नाही येत सांग, आता काय लोकांना सांगायचा. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर असा ह्या व्हिडिओचा सगळा काम राहतं. लोकांच्या शिव्या ऐकायला लागत आहेत, लोकांच्या म्हणजे चांगल्या कमेंट्स पण ऐकायला येतात, ते आपला भरपूर वेळ पण घालवायला लागतो, असं आहे. आता जाऊन दे मरू देस, आपला काम आहे आपले चालू ठेवायचा, मग सगळा देव जाणं त्याचा.